मित्रो नमस्कार. AV9 मराठीच्या निवडणुका गप्पा या कार्यक्रमाच्या चौथ्या सत्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजचा जो आपला विषय आहे तो स्थानिक आघाड्या ते पक्षीय राजकारण असा विषय घेऊन आज आपण चर्चा करणार आहोत. आता उरुण ईश्वरपूरची जी नगरपरिषद आहे त्या नगरपरिषदेमध्ये ज्या ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकीमध्ये जर का आपण ह्या स्थानिक ईश्वरपूरमध्ये जर का बघितलं तर पहिल्या आघाड्या होत्या, मात्र आत्ताच्या ही जी निवडणूक होणार आहे त्याच्यामध्ये जर का बघितलं तर पक्षीय राजकारणाला सुरुवात झालेली आहे. आणि याच मुद्द्यावरती नेहमीप्रमाणे आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी डॉक्टर संजय थोरात सर आहेत. सर नमस्कार, आपलं स्वागत आहे AV9मध्ये. सर, आता आपण बघतोय की पूर्वीपासून अनेक आघाड्या या उरुण ईश्वरपूरच्या नगरपरिषदेमध्ये लढलेल्या आहेत, मात्र आत्ताचं जर का राजकारण बघितलं तर पक्षीय राजकारणाला कुठंतरी सुरुवात झालेली आहे. कारण आता जी विकास आघाडी होती ती महायुती म्हणून आता लढणार आहे. म्हणजे हे जे समीकरण आहे त्याच्याकडे कसं बघताय, किंवा आपण हे समीकरण म्हणण्यापेक्षा पूर्वी जी आघाड्या पूर्वीपासून ज्या सुरू झाल्या, म्हणजे सुरुवातीला त्यामध्ये नागरिक संघटना होती, त्याच्यानंतर शहर सुधार समिती झाली आणि परत नंतर विकास आघाडी. आता जो सुरुवातीला नागरिक जी संघटना होती ती तुम्ही अनुभवलेली आहे, कारण त्याचा अभ्यास आहे तुम्हाला, काय वाटतंय?
नाही, आपण एक गोष्ट तुम्ही उल्लेख केल्याप्रमाणे नक्कीच आहे की 2025 हे जे वर्ष आहे हे निवडणुकामध्ये अनेक वेगवेगळी वैशिष्ट्य घेऊन अवतरलेलं आहे. त्यापैकी एक पहिलं वैशिष्ट्य म्हणजे की शहरामध्ये जे स्थानिक आघाड्यांचं राजकारण होतं ते यावर्षी संपुष्टात येऊन पक्षीय राजकारणाला सुरुवात झालेली आहे. म्हणजे याचा अर्थ यापूर्वी इतिहासामध्ये ज्या तीन स्थानिक संघटना होऊन गेल्या, नागरिक संघटना, शहर सुधार समिती आणि विकास आघाडी, ह्यांना आता ऐतिहासिक महत्त्व राहिलेलं आहे, हिस्टॉरिकल सिग्निफिकन्स राहिलेलं आहे. आणि भविष्यात देखील आता ह्या निवडणुका पक्षीय होतील, पुढची निवडणूक समजा की स्थानिक आघाड्यामार्फत होईल, त्याचं उत्तर आपण इतक्या लवकर देऊ शकत नाही. पण तुम्ही उल्लेख केल्याप्रमाणे ह्यातली पहिली आघाडी जी आहे नागरिक संघटना, तिच्याबद्दल आपण बोलू.
सुरुवातीची.
तर ही नागरिक संघटना 1985 साली अस्तित्वात आली आणि तत्कालीन नगराध्यक्ष MD Pawar यांच्या विरोधामध्ये सर्व पक्षीय, म्हणजे पूर्वीचे पाटील पार्टी असेल, अण्णासाहेब डांगे ह्याचे प्रमुख नेते होते, काँग्रेसचे कार्यकर्ते होते, सर्व पक्षीय आघाडी अशा प्रकारची ती अस्तित्वात आली. आणि मग जशाच तसे उत्तर देऊ ह्या निर्धारानं खास करून अण्णासाहेब डांगेंच्या नेतृत्वाखाली ही नागरिक संघटना त्यावेळेला विजयी झाली. आणि त्यातून एक शब्द बाहेर आला की 85ची बॅच, म्हणजे 85ची बॅच म्हणजे 85ला पहिल्यांदा निवडून आले नगरसेवक, पुढे दीर्घकाळ नगरसेवकमध्ये. आता त्यामध्ये एक विजयभाऊ होते, आनंदराव मुरगुंडे आहेत, BA बापू आहेत, संजय कोरे आहेत, पैलवान भगवान पाटील आहेत. म्हणजे सगळ्यांची नावं घेणं काही शक्य नाही, पण असे मुद्दा काय आहे की त्या नागरिक संघटनेमुळे अनेक शहराला त्या काळात तरुण असलेले नवे नवे नेते मिळाले.
पूर्वीचे मातब्बर.
मग आता ह्या नागरिक संघटनेची 85ची जी अचिव्हमेंट आहे ती म्हणजे पूर्वी असलेला एक छत्री अंमलाऐवजी इथं एक सामूहिक नेतृत्व स्थानिक आघाडीचं नागरिक संघटनेच्या रूपानं अस्तित्वात आलं. अर्थात ह्या नागरिक संघटनेनं कारभाराची सूत्र घेतल्यानंतर शहरामध्ये जसे नवीन नेते आले तसंच काय आहे की परस्परामध्ये मतभेद असणारे नेते ज्यावेळेला स्थानिक प्रश्नावरती एकत्र येतात त्यावेळेला भविष्यामध्ये ती ही एकजूट टिकेलच असं होत नाही. त्यामुळे नागरिक संघटनेनं नवे नेते निर्माण केले. नागरिक संघटनेनं निवडणुकीचा त्या काळातला पॅटर्न बदलला. नागरिक संघटनेमध्ये सुरुवातीला सामूहिक नेतृत्व एक कोरे आप्पा पण होते, त्यामध्ये सुधीर पिसे पण होते. तर ह्या सगळ्या मंडळींनी एक नागरिक संघटनाचा एक विशिष्ट अशा प्रकारचा आवाज निर्माण केला आणि त्यांचा विकास जो आहे तो गतिमान करू हे त्यांचं साधारणपणे प्रत्येक निवडणुकीमध्ये सूत्र असायचं.
धोरण होतं.
पण कसं आहे, ज्यावेळेला परस्पर विरोधी विचाराची माणसं एकत्र येतात तेव्हा त्या एकत्र येण्यामध्येच बाजूला होण्याची प्रक्रिया देखील ऑटोमॅटिकली घडत असते. त्यामुळे पुढे नागरिक संघटनेचं जे रूपांतर आहे ते तुम्ही जी दुसरी आघाडी उल्लेख केली त्या शहर सुधार समितीमध्ये झालं.
शहर सुधार समिती. मग आता नागरिक जे संघटना होते त्यांची, त्याच्यानंतर शहर सुधार संघटना त्या ठिकाणी त्यांची निघाली, मग ते कसं काय अस्तित्वात आले आणि त्याचा कार्यकाळ कसा होता?
नाही, त्या मी आत्ताच उल्लेख केल्याप्रमाणे ज्यावेळेला परस्पर विरोधी विचार म्हणजे त्यामध्ये भारतीय जनता पक्ष त्यावेळा जनसंघ म्हणू आपण, हे सगळे एकत्र असताना जिथं परस्पर विरोधी विचार पेरले जातात तिथं आणखीन एक दरवर्षी नगराध्यक्षपद बदलायचं असा एक पॅटर्न होता.
हो.
त्यामुळे काही वेळा मतभेद व्हायचे. ह्यातनंच परत मतभेद निर्माण झाले आणि अशोकदादा अण्णासाहेब डांगे यांच्या नेतृत्वाखाली नगराध्यक्षपदावरूनच वाद झाला जातो की दादांना नगराध्यक्षपद द्यायचं की नाही, ह्यावरून वाद झाला. आणि मग दादा हे आक्रमक लढाऊ नेते असल्यामुळे अशोकदादा त्यांनी अण्णासाहेब डांगेंच्या नेतृत्वाखाली शहर सुधार समिती स्थापन केली आणि ह्या शहर सुधार समितीनं साधारणपणे 3-1 निवडणुका ह्या शहर सुधार समितीनं अण्णासाहेब डांगेंच्या नेतृत्वाखाली लढवल्या. ह्या अण्णासाहेब डांगेंचं प्रचाराचं जे तंत्र होतं ते अतिशय आक्रमक भाषेमध्ये विरोधकांच्यावरती टीका करायचे आणि अण्णासाहेब डांगे आणि अशोकदादा ह्या दोन नेत्यांनी जाहीर सभांचा हा शहर सुधार मार्फत एक प्रकारचा नवीन पॅटर्नच तयार केला. म्हणजे जे सत्ताधारी व्यवस्था आहे त्या व्यवस्थेतल्या प्रमुखपदी असणाऱ्या ज्या व्यक्ती आहेत त्यांना टीकेचं लक्ष बनवून जोरदार प्रहार करायची ही त्यांची प्रचाराची अतिशय आक्रमक अशा प्रकारची स्टाईल होती. त्यामुळे एकदा तर अण्णासाहेब डांगे ज्यावेळेला मंत्री होते त्यावेळेला जयंत पाटील गटाच्या 12 जागा निवडून आल्या आणि विरोधी शहर सुधार समितीच्या 11 जागा निवडून आल्या आणि ह्या 12-11 समीकरण झाल्यानंतर एका वर्षी एक मत फुटल्यामुळे त्यावेळच्या शहर सुधार समिती अण्णासाहेब डांगेच्या नेतृत्वाखाली आत्ताचे जे राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत आनंदराव मुलगुंडे, ते त्यावेळेला एकदा नगराध्यक्ष पण झाले. त्यामुळे या शहरात चुरस ही आहे, पण शहर सुधार समिती ही प्रामुख्यानं आमदार जयंत पाटील विरोधक म्हणजे कुठल्याही पक्षामध्ये असो, त्यात काँग्रेसचे पण कार्यकर्ते असायचे, भाजपचे पण असायचे, शिवसेनेचे पण असायचे. थोडक्यात शहर सुधार समिती ही प्रामुख्यानं आमदार जयंत पाटील यांच्या विरोधातली संघटना म्हणू आपण स्थानिक पातळीवरची ती असायची. आणि तिथं अण्णासाहेब डांगे आणि अशोकदादांनी दीर्घकाळ, पण ते कसं आहे सांगा तुम्हाला, अगदी 85 राईट फ्रॉम 85 बघितलं की नाही आपण, हे ठराविकच नेते मंडळी आहेत. आजची तरुण मुलं म्हणजे त्यांचेच वारस आहेत.
होय.
तर ही ठराविक नेते मंडळी आहेत, हीच कधी कोण नागरिक संघटनेत राहिला, कधी कोण शहर सुधार समितीमध्ये आला, कधी कोण पक्षामार्फत गेला, पण ह्याच नेत्यांची जी गोळाबेरीज आहे ही ह्या वेगवेगळ्या टायटल्स खाली होत राहिली. म्हणजे शहर सुधार त्यातली दीर्घकाळ चाललेली जी संघटना आहे ती दीर्घकाळ होती. पण पुन्हा काय झालं की जयंत पाटील हे राष्ट्रवादीमध्ये गेल्यानंतर आणि खास करून ते मंत्री झाल्यानंतर हा पॅटर्न बदलला. म्हणजे नागरिक संघटनेमध्ये एका बाजूला शहर सुधार समिती आणि दुसऱ्या बाजूला पक्षाच्या चिन्हावरती राष्ट्रवादी काँग्रेसनं आमदार जयंत पाटलांच्या नेतृत्वाखाली आणि स्थानिक संघटक विजयभाऊ पाटील, म्हणजे अगदी आत्ताचे जे तरुण नेत्यांची फळे आहे, खंडेराव जाधव, शहाजी पाटील म्हणा, हे हळूहळू त्यातनं तयार होत गेली. सुभाष सूर्यवंशी आहेत, ही सगळी अशी नेत्यांची फळी निर्माण होत गेली. पण पुढे आमदार जयंत पाटील विरोधक शहर सुधार समितीमध्ये त्याचं रूपांतर पुढे असं झालं की आमदार जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखालचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विरोधी शहर सुधार समिती अशा पण दीर्घकाळ निवडणुका झाल्या. अर्थात त्या काळामध्ये नगरपालिकेच्या राजकारणावरती वर्चस्व हे आमदार जयंत पाटील गटाचं राहिलं.
राहिलेलं आहे. आता सुरुवातीला नागरिक संघटना झाले, त्याच्यानंतर शहर सुधार संघटना निघाली आणि नंतर विकास आघाडीचा जन्म झाला.
हो हो.
आता विकास आघाडीचा जन्म होण्यामागे काय म्हणजे काय होतं ते
नाही, विकास आघाडीचा जन्म होण्यापाठीमागे सुद्धा हेच कारण आहे की सर्व पक्षीय आमदार जयंत पाटलांच्या विरोधकांना त्यामध्ये सामावून घ्यायचं. त्यात पण मला वाटते 2016ची जी निवडणूक झाली होती त्यावेळेला विकास आघाडी झाली असली तरी शिवसेनेच्या आनंदराव पवारांनी अशी भूमिका घेतली की आमचे उमेदवार जे आहेत ते धनुष्यबाण होता त्यावेळेला त्यांचा, त्या धनुष्यबाणाच्या चिन्हावरती शिवसेनेच्या चिन्हावरतीच लढणार आणि त्यांचे 4-5 नगरसेवक निवडून आले. त्यावेळेला ते आमची विकास आघाडी आणि हे विकास आघाडीचे मित्र. आता त्यात पण गमतीचा भाग असा आहे, ही विकास आघाडी स्थापन होत असताना आजचे जे उमेदवार आहेत विश्वास डांगे असतील किंवा त्यांचे बंधू चिमण डांगे आहेत, हे मात्र जयंत पाटलांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते त्यावेळेला. त्यामुळे हे मी म्हणतो हे की ही जे शहराच्या राजकारणामध्ये सार्वजनिक जीवनामध्ये सक्रिय असणारी पूर्वीपासूनची नेते मंडळी आहेत त्यांचेच वारस पुन्हा ह्या बदललेल्या लेबलनं लोकांच्या समोर जातात, असं घडत राहिलं. त्यामुळे ते विक्रम पाटील, विक्रम भाऊ म्हणतो आपण त्यांना, ते विकास आघाडीचे अध्यक्ष होते. त्यांनी पण गेल्या निवडणुकीत तुल्यबळ फाईट दिली. म्हणजे 2017 साली निशिकांत भोसले पाटील दादा हे थेट लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून निवडून आले आणि फक्त अपक्ष दादासाहेब पाटील जे आहेत ते जयंत पाटील गटाकडे गेल्यामुळे त्यांचे उपनगराध्यक्ष झाले आणि एका नगरसेवकाचं बहुमत राष्ट्रवादीकडे राहिलं आणि विकास आघाडीचे म्हणून निशिकांत पाटील ख्यात राहिले. आता कसं आहे, ह्या शहराच्या राजकारणातूनच पुढे तालुका पातळीवरच्या नेतृत्वाचा पण उदय होतो. त्याचं उदाहरण आहे निशिकांत भोसले पाटील. म्हणजे ते एकदा गेल्या वेळच्या निवडणुकीमध्ये अपक्ष म्हणून उभा राहिले आणि ह्या वेळेला तर सगळ्या विरोधकांचा पाठिंबा मिळाल्यामुळे त्यांनी जयंत पाटलांना चांगली फाईट दिली. आणि आता पण परवा तुम्ही वाळवा शिराळ्याच्या मेळाव्यामध्ये एक निशिकांत भोसले पाटलांचं भाषण ऐकलं असेल, त्यात पण 2029ला पण सुट्टी नाही अशी घोषणा देखील त्यांनी केली. म्हणजे ह्या स्थानिक आघाड्यातनं केवळ शहरापुरतं नव्हे तर तालुका पातळीवरचं नेतृत्वसुद्धा आपल्याला उभा राहताना दिसतं. तेव्हा विकास आघाडीचे कॉन्ट्रीब्युशन हे आहे की तरुण नेते जे आहेत ते ह्यामध्ये सगळं आता तिकडं राष्ट्रवादीमध्ये पण तरुणांची फळी आहे, पण दोन्हीकडे आहे. पण सूत्र हेच आहे की पूर्वीपासूनची राजकारणातल्या घराण्यातली नवी पिढी जी आहे ती समीकरण पण तसंच आहे. कधी नागरिक संघटना, कधी शहर सुधार समिती, कधी विकास आघाडी. तर आता त्याचं स्वरूप बदललेलं आहे की आता ह्या सर्व आघाड्या ह्या येत्यात जमा झालेल्या आहेत, त्यांना ऐतिहासिक महत्त्व प्राप्त राहिलेलं आहे. आता फक्त की बाबा हे पूर्वी होतं आणि आता हे सगळे पक्ष <coughs> नाही सगळे पक्ष हे पक्षीय पातळीवरती लढताना दिसतात विकास आघाडीतले.
नाही, मला त्याच
त्याचप्रमाणे जयंत पाटलांची राष्ट्रवादीसुद्धा पक्षीय पातळीवरती लढणार. इतकंच नव्हे तर काँग्रेसचे सुद्धा शाकीरभाई तांबोळे आणि नंदकुमार कुंभार यांनी तुमच्याच चॅनलवर तुम्ही दाखवलं की आम्ही काँग्रेस म्हणून लढणार. याचाच अर्थ 2025ची निवडणूक ही स्थानिक विकास आघाड्याऐवजी पक्षीय पातळीवरती होणार, यात काही शंका नाही.
आता जे समीकरण वरचं आहे म्हणजे राज्यस्तरीय आहे, म्हणजे युतीविरुद्ध आघाडी, तसंच समीकरण ईश्वरपूर शहरामध्ये आता सुरू होत आहे.
नाही, आता पूर्वी अगोदरच ह्या सर्व युतीतल्या मंडळींचं असं ठरलं होतं की आपण पक्षाचे चिन्ह बाजूला ठेवायचे आणि पक्षाचे चिन्ह बाजूला ठेवून आपण विकास आघाडी म्हणून लढायचं. हे चिन्ह वटवायला ते तयार झाले ते सगळे. पण पुन्हा विकास आघाडीच्या चर्चेच्या गुराळ जे आहे ते 5 बैठका झाल्या तरी त्यांचा काही ताळमेळ लागेना.
लागेल.
आणि मग शेवटी पुन्हा नाईलाज को क्या इलाज असं म्हणत म्हणत ती अवस्था थोडीशी तुझं माझं करमेना तुझ्या वाचून जमेना अशा प्रकारची अवस्था ज्यावेळा निर्माण झाली, दीर्घकाळ ब्रेन स्टॉर्मिंग, त्याला मराठीत मी चक्कीत जाळ म्हणतो, तो प्रकार झाल्यानंतर मग पुन्हा सगळ्यांनी नवीन आत्मभान त्यांच्याकडे आलं आणि त्यांनी पक्षीय पातळीवरती ही निवडणूक लढवायची ठरवली.
तर माझा शेवटचा प्रश्न आहे, आता पूर्वीपासून जे नागरिक संघटना झाली किंवा शहर सुधार समिती झाली, नंतर विकास आघाडी झाली, मात्र तुमच्या दृष्टिकोनातून किंवा तुमच्या अभ्यासातून ह्या ज्या संघटना झाल्या किंवा युती आघाड्या झाल्या, सगळ्यात बेस्ट किंवा चांगला कार्यकाळ कोणाचा होता नक्की?
नाही, आता कसं आहे, हे सापेक्ष टर्म आहे.
हम्म.
म्हणजे मी असं म्हणतो की समजा तुम्ही असं विधान केलं की एक तीळ सात भावांनी वाटून खाल्ला, तर त्याचा अर्थ असा होतो की सात भाऊ एवढे प्रामाणिक होते की त्यांनी तो तीळसुद्धा वाटून घेतला.
हम्म.
त्याच विधानाचा दुसरा अर्थ होता की सात भाऊ एवढे बदमाश होते की एक तीळसुद्धा एकाला पोचून दिला नाही.
खाऊ दिला.
त्यामुळे एक आहे की 1985पासून तुलनेनं शहराच्या विकास कामांनी मोठमोठ्या गती घेतलेली आहे. कसं आहे, बेसिक्स जे आहेत मी सातत्यानं सांगतोय की परवा पण बोलताना मी तुम्हाला म्हटलं की नागरिकांच्या मागण्या काय आहेत, तर काल होत्या त्या आजही आहेत. ह्या स्थानिक सेवा सुविधा ज्या आहेत, रस्ते, गटारे, पाणी, वीज, हे स्थानिक प्रश्न आजही थोड्याफार प्रकारानं तुम्ही ग्राउंड लेवलला जाऊन, कारण मी गमतीनं असं म्हणतो की कुठल्याही सत्तेचा दर्जा कळायचा असला तर सामान्य माणसाची 5 मिनटं चर्चा करा, तो सत्तेचा दर्जा कळतो. त्यामुळे ह्यात सरस निरसचा प्रश्न नाही, पण हे इकंड किंवा तिकंड हे नेते मंडळी सगळीच शहराचं नेतृत्व करत असल्यामुळे कुणाच्याच कारकिर्दीत अमक्याच्या कारकिर्दीत कमी विकास झाला, तमक्याच्या कारकिर्दीत जास्ती विकास झाला, हा निकष आपण लावायची गरज नाही. कारण निवडणूक प्रचारामध्ये तर ते दोघे एकमेकावर सांगणारच आहेत, म्हणजे कुणी काय केलं ते
म्हणजे खरी रंगत आता येईल म्हणजे आज आज उद्यापासून.
रंगत येणारच आहे.
तर नक्कीच आपण बघितलं की म्हणजे जो आपला महत्त्वाचा मुद्दा होता की स्थानिक विकास, स्थानिक आघाड्या ते पक्षीय राजकारण, तर अशा पद्धतीचं उरुण ईश्वरपूर नगरपरिषदेसाठी ज्या ज्या आघाड्या झाल्या त्याच्यामध्ये सुरुवातीला नागरिक संघटना असेल, त्यानंतर शहर सुधार संघटना असेल, शहर सुधार समिती असेल, त्यानंतर विकास आघाडी झाली. तर अशा पद्धतीच्या आघाडी आत्तापर्यंत झालेल्या आहेत आणि आजच्या जर का घडीला बघितलं तर ह्या आघाड्या कुठंतरी संपुष्टात आलेल्या आहेत, म्हणजे त्या इतिहास जमा झाल्यात असं आपल्याला म्हणायला हरकत नाही. याचं कारण असं की महायुती जे आहे ते महायुती म्हणूनच लढण्याचा निर्णय आता त्यांचा स्पष्ट होताना तसंच जाणवतंय किंवा तसं कळतंय. सध्या तर मी इथंच थांबतोय, लवकरच भेटू पुढचा विषय घेऊन. धन्यवाद.
नमस्कार.
अत्याधुनिक आणि सर्व सोयी सुविधांयुक्त रुग्णांच्या आरोग्याची काळजी घेणारं आपलं हॉस्पिटल, लक्ष्मी नारायण हॉस्पिटल. संपर्क 023 42 22 57 75.